नमस्कार, Laxmi Kitchenमध्ये पुन्हा तुमचं एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे घेवड्याच्या शेंगा आणि यांना वालाच्या शेंगा पण म्हणतात. आज आपण अगदी नवीन आणि सोप्या पद्धतीने आज आपण कोरडी भाजी बनवणार आहोत वालाच्या शेंगांची. प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा. या शेंगा मी 1.5 पाव घेतलेले आहे आणि स्वच्छ निवडून आणि तोडून स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. आपण आता लगेच फोडणीची तयारी करणार आहोत. आपण आता फोडणीची तयारी करून घेणार आहोत. कढई घेतली मी, कढईमध्ये 1 ते 1.5 पळी तेल घातलेलं आहे. आपण आता 1 चमचा मोहरी घालणार आहोत. मोहरी छान तडतडली की ठेचलेला लसण घालायचा. 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या ठेचून घेतलेले आहे मी आणि एक जाड हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे. आणि हे छान फोडणी झाली की लगेच आपल्याला एक बारीक कट केलेला टमाटर घालायचा यात. आता हे पण छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. टमाटर मऊ होईपर्यंत छान अशी फोडणी तयार करून घेऊ आपण. बघा, छान अशी आपली फोडणी तयार झालेली आहे. आपण आता यात चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि हळद घालायची आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आणि स्वच्छ निवडून घेतलेल्या शेंगा धुवून घेतलेल्या आहे मी, या घालायच्या आपल्याला फोडणीमध्ये. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथं एक मिरचीचा वापर केलेला आहे, तेही जाड मिरची वापरलेली आहे मी इथं.
बघा, छान अशा मी शेंगा शिजवून घेतलेल्या आहे आणि शिजल्या पण आहे. बघू शकता तुम्ही, अगदी कमी झालेले आहे आणि पाणी जे काही सुटलेलं होतं ते पण सगळं आटलेलं आहे. छान असं शिजलेलं आहे आणि जे काही पाणी असेल ते मोठा गॅस करून आपल्याला पूर्ण आटवून घ्यायचं आहे. म्हणजे छान असा कोरडा करून घ्यायचा आहे शेंगा. या पद्धतीने बघू शकता तुम्ही, अगदी कोरड्या झालेल्या आहे, अजिबात पाणी नाही आहे. मधून मधून मी झाकण काढून परतवून घेतलेले आहे आणि छान अशा शिजलेल्या आहे शेंगा. बघू शकता तुम्ही, या पद्धतीचं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, पूर्ण शिजवून घ्यायचं आहे आणि जे काही पाणी सुटलेलं असतं ते सगळं आटवून घ्यायचं आहे. आपण आता हे शेंगदाण्याचं आपण जे कूट केलेलं होतं ते आपल्याला यात आता थोडं थोडं घालायचं आहे. अशा पद्धतीने करून बघा तुम्ही, छान लागतात शेंगा. खूप सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करून बघा. अगदी नवीन शिकणाऱ्यांसाठी पण खूप सोपी रेसिपी आहे. सहज येतील इतक्या सोप्या शेंगा आज मी तुम्हाला दाखवलेल्या आहे. थोडं थोडं करून जसं लागेल तसं आपल्याला हे शेंगदाण्याचं कूट आपल्याला यात टाकायचं आहे आणि फिरवत राहायचं आहे. मी इथं शेंगदाणे घेतलेले आहे अर्धी वाटी, यांना छान असे भाजून घेतलेले आहे. आपण आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहोत आणि चवीनुसार आपल्याला इथं लाल तिखट वापरायचं आहे. शेंगा किती आहे तुमच्या त्यानुसार तुम्ही लाल तिखट वापरा. म्हणून आपण तिथं एकच मिरची टाकलेली आहे, ती पण जाड वापरलेली आहे मी. आता हे आपल्याला आपण शेंगदाण्याची चटणी करतो त्याप्रमाणे आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, मी या पद्धतीचं वाटून घेतलेलं आहे शेंगदाण्याचं कूट. या पद्धतीचं करून घ्यायचं आहे. बघा, छान अशा मिक्स करून घेतलेल्या आहे मी शेंगा. बघू शकता तुम्ही, कोणताही मसाला वगैरे वापरायची आपल्याला इथं गरज नाही. अशाच खूप खूप चविष्ट लागतात या शेंगा पोळीसोबत, भाकरीसोबत. आपण आता गॅस बंद करून घेणार आहोत. आपण शेंगदाणे आधीच भाजलेले होते, त्यासाठी आपल्याला काही वेगळं शिजवायची गरज नाही. फक्त आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकून परतवून घ्यायचा.
तयार आहे आपल्या झटपट घेवड्याच्या शेंगांची सुकी भाजी. माझी ही रेसिपी आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एक मस्त नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. प्लीज सबस्क्राईब करा.